नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर घरातले सर्व कामं आवरून मी ब्लॉगला सुरुवात करते. स्वयंपाकसुद्धा करून झालेला आहे माझा, फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे, चपात्या करून झालेल्या आहे. आणि मी बनवते उडदाची डाळ. मी तूर टाकलेली होती, ती तूर वाळून आणि तिची डाळ करून आणलेली आहे. तिला क्लीन करायची आहे मला आणि ती फॅन लावून क्लीन करावी लागते. तर आता जेवणं खावणं करतच एक दीड तेव्हाच वाजून जाता. आता काही करणार नाही मी, तीन चार वाजले का तेव्हा करणार. आता तर इतकं उन्हाळ्याचं कडक ऊन पडायला लागून गेलेलं आहे ना, जसं मे जूनचं ऊन पडतं ना तसं कडक ऊन पडायला लागून गेलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते, इतकं कडक ऊन आहे ना, अजिबात म्हणजे ना बाहेर जायची इच्छाच होत नाही आहे माझी. आणि ती डाळ मी तशीच ठेवलेली आहे, चार पाच वाजताच मी ती डाळला फॅन लावून उडवून देणार आहे, म्हणजे उडवता तिला स्वच्छ होऊन जाते. तुम्हाला अक्षरशः बाहेर निघायची इच्छा होत नाही आहे. अकरा बारा वाजत नाही तोपर्यंत इतकं कडक ऊन पडून जाते. आणि आता डाळला फोडणी देते मी, उडदाची डाळ बनवते. तर चपात्या तर करून घेतल्या मी. आणि दोन तीन दिवसापासून आहे ना पटकन काम आवरून घेते मी. उन्हाळ्याचं कसं गरमी व्हायला लागून जाते, त्याच्यामुळं तर डाळला फोडणी देते मी. बाकीची कामं आवरता आवरता मी डाळ लावून दिलेली होती, तर डाळ सुद्धा झाली आणि चपात्या मी पटकन करून घेतल्या होत्या सकाळीच. आणि उडदाच्या डाळीची कशी सिंपल अशी फोडणी राहते आपलं. आणि उडदाची डाळ ना जेवढी नरम शिजली ना तेवढी छान लागते. आम्ही एकदम म्हणजे गाळ होऊ देतो तिला. आणि सकाळी ना गुड्याला खिचडीच दिली होती मी, थोडी खिचडी टाकून दिली होती आणि खिचडी दिली. मग भाजीला पण काहीच सापडत नाही. आणि उन्हाळा आला म्हणजे ना प्रत्येकालाच नाही, मलाच नाही पण प्रत्येकाला भाजीचं टेन्शन राहतं. म्हटलं आज उडदाची डाळच बनवते. आणि मागच्या बुधवारी ना मी बाजारात पण गेलेली नव्हती, भाजीपाला पण. आणि बाजारात बी गेलं तरी पण भाजीपाला काय राहतो, कारले वांगे हेच राहतं, नको वाटतं ते पण खायला. आता उन्हाळ्यात उन्हाळ्यात ना मसाल्याच्या भाज्या, भात, चपात्या वगैरे हेच खायला आवडतं, डाळ भात. आणि मला ना किचन चिमणीचं हे पण धुवायचं आहे, खालचा पत्रा.
त्याची चाळणी राहते ही ना, ही पूर्ण लगेच घाण होऊन जाते, ती पण धुवावी लागते. आठ दिवस झाले नाही का लगेच धुवावी लागते. आणि ह्या आठवड्याला आहे ना ती धुतलीच गेली नाही आहे, तर ती मला आता घाण वाटते. तर बघू आता वेळ जसा भेटला तशी धुवून टाकते. आता भाजीला फोडणी देऊन देते मी. आता करते मी जेवण. यांना पण विचारते करू का ताट. कृष्णाने खिचडीच खाऊन घेतली होती. मला प्यायचं आहे पहिले पाणी. जेवणाच्या आधी मी पिते पाणी. या चहा घ्यायला चहा बिस्किट घेते मी. मला थोडीशी भूक लागलेली होती, म्हटलं चहा बिस्किट खाते. आणि बिस्किटमध्ये ना मुंग्या होऊन गेल्या होत्या, तर मग मी बिस्किट काढून घेतलेले. मस्त चहा केला. उठल्या उठल्या चहा बिस्किट खाते. आणि मला पार्लेजी बिस्किटच आवडतं, गुड्डे वगैरे आहेत पण ते नको या खायला. तुरीची डाळ क्लीन करायची आहे. आणि आता किती वाजले, सव्वा पाच झालेले. हे बघा सव्वा पाच झाले आणि किती वेळ लागतो काय माहिती. तर आणि माझ्या मोबाईलमध्ये ना चार्जिंग पण नाही आहे. गुड्याने पेपर देत होती तिथं. तर चला ताई तू उठून जाय ना. ही माता बघ कशी बस आणि पूर्ण तयारी करून ठेवलेली मी.
इकडून व्हिडिओ काढते मग मी तुला.
तू तो इथं तर बस, मग मागे सरक ना, तुझ्या अंगावर ते पूर्ण उडेल नाही ती. पूर्ण तयारी अगोदरच करून ठेवलेली आहे. आपल्याला लागतो फॅन आणि तुम्ही खाली काही पण आथरा, वरती मी ना ते उडायला नको पाहिजे म्हणून आहे ना एक्स्ट्रा मी आथरून ठेवलेलं आहे. आणि त्याला डाग आहे ते तुरीच्या डाळीचे जे तुरीच्या पाण्याने. आणि इकडे आपली आहे तुरीची डाळ. तर चला तयारीला लागते. आणि डाळ बघा इतकी छान झालेली आहे ना. आणि पूर्ण अशी जोडून घेते मी, पूर्ण आहे ना अशी जोडून घेते. आणि डाळ पाहू शकता तुम्ही इतकी भारी झालेली आहे ना. खाऊ खा खायची कच्ची नाही खायची.
साडेआठ वाजले, कृष्णाला लागलेली भूक आणि तो केव्हाचा माझ्याजवळ जेवण मागत होता आणि मी वटा वगैरे धुवून टाकला, सर्व तोर उडवली गेली आणि डाळ खूप छान झालेली आहे. तर मी आता स्वयंपाक करते. पहिले भांडे होते थोडेसे, मुलांनी भांडे केलेले होते ते भांडे घासले आणि मंचुरियनचं पीठ पडलेलं होतं ना, ते मंचुरियन बनवून देते मी त्यांना आता गरम गरम, म्हटलं तेच खाऊन घ्या. आणि त्याचं चालू आहे, पीठ पडलेलं जर राहिलं ना त्याला असं वाटतं ना मंचुरियन ही केव्हा बनवून देईन, तो म्हणे मीच करून घेतो. म्हटलं नको बाबा, तेल मिल उडून घेशील तू. आणि सकाळची भाजी पण पडलेली आहे, दोन तीन चपात्या पडलेल्या आहे, आमचं होऊन जाईल त्याच्यावरती काही थोडंसं मंचुरियन खाऊन घेऊ म्हटलं. आणि बाहेरची डाळ वगैरे सर्व आवरून ओटा धुतला मी, बाहेरला झाडांना पाणी टाकलं, म्हणजे सर्व कामं आवरले आणि मग हे करायला आली मी. परत मी घराला झाडू पोचा वगैरे परत केला. मुलं ये जाय करत होते ना, मग ते असं धूळ वगैरे होऊन गेला होता, डाळीची पूर्ण झीण घरात येऊन गेलेली होती थोडीफार. मुलं ये जाय करत होते. परत त्या ताई आल्या, लगेच पायाला लटकते ते चिकट राहत होतं. मग परत मी अजून झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं आणि आता सर्व आवरून निवरून म्हटलं मंचुरियन करून देते मुलांना. आणि मंचुरियनचं पीठ जर पडलेलं राहिलं ना त्यांना अजिबात दम निघत नाही माझ्या मुलांना. भाजी पोळी नको मग मम्मी तेच करून दे, म्हटलं जाऊ दे आता पडलेलं आहे तर तेच करून देते मी. आणि बाहेर इतकं घाण होऊन गेलेली होती, पूर्ण ओटा वगैरे सर्व क्लीन केलं, झाडांना पाणी टाकलं, पूर्ण ओली होऊन गेलेली मी खाली. आणि आता उन्हाळे दिवस चालू होऊन गेले ना तर काही वाटत नाही. म्हटलं आता कपडे चेंज करायचे जे, त्याला भूक लागलेली तर त्याला देते मी आता पटकन. आणि तरी पण मला त्याला म्हटलं बस तू, नाही म्हणतोय तो, एका सोबत बसू म्हणे आपण सर्वजण. म्हटलं ठीक आहे सोबत बसू. आणि असं केलेलं राहिलं ना तर बरं होतं, मुलांची पण भूक पटकन भागते.
बोल बोल. आणि गुड्याने मेहंदी काढली, रिकामी होती ना, अभ्यास बी करत होती, कंटाळा आला का मग मेहंदी काढत बसते. तिला झटकून ये गुडिया, ती पूर्ण घरात पडून जाते. मग ती ना ओली ना ती जी कोरडी आहे ना ती पूर्ण बाहेर, म्हणजे डायरेक्ट बाहेर जाऊन झटकून या, ओटा धुतलेला आहे ना त्याच्यावरती रमून जाईल.
सोड ना, तुझा हात ओला.
अय परी, मी काय सांगते, आणि मला पण कंटाळा येऊन जातो दिवसभर कामं करून करून. आणि दुपारी आहे ना मी फक्त किती पा अर्धा पाऊण तासच झोपते, हा, जास्त वेळ झोपत नाही मी, अर्धा पाऊण तास बी नाही, मी जास्त बोल. दुपारी फक्त मी पंधरा वीस मिनिटच झोपते आणि मोबाईल बघते मी. झालं आता गॅस बंद करते. आणि कुरकुरीत जर तळल्या ना मस्त. ते बघा बाहेरचा पोर्च वगैरे सर्व क्लीन झालं माझं. आणि ते कपडे होते ते पण धुवून टाकले, झाडांना पाणी वगैरे टाकून. आणि संध्याकाळचं इतकं भारी वाटतं ना बाहेर, खूप छान वाटतं आमच्या इथे. आणि आपले वेल रात्रीचे खूप भारी वाटतं अजून. आणि इकडे तोर ठेवलेली आहे, ओलं होतं ना त्याच्यामुळे मी वरती ठेवून दिलं. खुर्च्या सुद्धा चेअर वगैरे धुवून ठेवल्या मी. डाळ एक फोत्र सुद्धा नाही आता, पूर्ण सुपड्याने सुद्धा मी क्लीन करून घेतलेले. आणि इकडे आपलं ते त्याचे फोत्रे, छिलके फोत्रे काय म्हणता तुम्ही. आणि हे ना आमचा दूधवाला घेऊन जाणार आहे, ते आले होते दादा दूध द्यायला, तर त्यांना म्हटलं तुम्ही घेऊन जाणार का, तरच मी ठेवणार, नाही तर बाहेर टाकून देते. ते म्हणे मी घेऊन जाईन उद्या. मग ठीक आहे म्हटलं. तर आपण बसू आता जेवायला. गुड्या राणी बसली, चल रे आणते मी. काय म्हणताय तुम्ही? या जेवायला. आणि सकाळचं जे तुम्ही खाऊन घ्या, हे आम्ही सकाळचं खाऊन घेणार. चला जेवण वगैरे करून राऊंड मारायला जाते आता, रोज जाते मी कंटिन्यू. आणि तिकडनं यायला ना मला उशीर होऊन जातो, कोणी पण भेटून जातं रस्त्यात, नऊ दहा वाजून जातात. त्याच्यामुळे ना मी व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.